बकऱ्या देऊन टाकल्या, देऊन टाकल्या बकऱ्या मी.
कशा कशा मला नाही रे सोनू.
बाळूमामाचं नाव 22,000 रुपयाने बकऱ्या देऊन टाकल्या. जय बाळूमामा. ठोक बकऱ्या, मार टाक बकऱ्या.
अय भाऊ, अरे यार, अहो नका
बकऱ्या बहुणी करायची फक्त, सामनेवाला माणूस नावावर येईल, नाराज नाही करायचं.
अहो शेठ जाऊ द्या.
11 बकरा लय खरी, 11 बकरा लय खरी दे.
तुमचा बघतोय.
जागेवर 20,000 रुपये गेले खर्च भाडं.
बोलायचंच नाही, फक्त बाळूमामाचं नाव घ्या आणि मन मोकळ्यापणाने बहुणी करा. 2 दिवसात गाडी विकली पाहिजे.
बरं 23 ने लावा, चला जाऊ दे द्यायचे.
नाही हो, झाले झाले झाले.
देऊन टाकल्या बकऱ्या, टाका डायरेक्ट गाडीत बकऱ्या. तुम्ही आता वर शेंडी बी फोन काढले, 22 बकऱ्या देऊन टाकले.
अरे बाबा, काय हो बाबा?
मामा चप्पल काढा.
शेठ या इकडे, तो मोबाईल ठेवा. बाबा उठा की, काय बसले, उठा ना.
मित्रांनो, त्यांचं गावाचं नाव विचार.
त्यांनी घेतले आकाश दादा.
हो, तुमचं गावाचं नाव सांगा.
उठा या इकडं. या शेळ्या धरा, धरा शेठ, शेळ्या धरा,
शिंगेवाडी,
शिंगेवाडी,
धरा
माढा
तालुका
शेळ्या धरा.
तालुका, सोलापूर.
माढा तालुका, जिल्हा सोलापूर.
रे त्यांच्या
कसं काय वाटलं?
आता कशा घेतल्या
रे.
एक मिनिट, क्वालिटी कशी काय वाटली या बाळीची?
तुम्ही? जो दाम लावलाय त्या दामनुसार तुम्हाला क्वालिटी कशी काय वाटली?
एक नंबर क्वालिटी
का
बरोबर
बाबाच्या हातात.
फसावगिरी आहे सांगा तुम्ही.
काय सुद्धा फसवेगिरी नाही, काय सुद्धा नाही.
जशा 22 नी घेतल्या तशी वस्तू बी आहे का नाही?
हाय हाय आहे.
बरोबर
बकरीला 25,000 रुपये शोभते आका दादा.
क्वालिटी एक नंबर बारा दिला.
या बकरीला किती?
बरोबर.
25,000 रुपये किंमत.
आकाश दादा, फक्त ही गाडी 10 दिवसापासून माझे वडील फिरवायले.
हं,
फक्त शेळ्या जंगलात कशा गेले, एकच जणाच्या 10 गेले, फक्त 2 3 1 2 3 अशा शेळ्या गेले.
2 3 2 3 अशा शेळ्या काढले. हा गाडी बनवली, 2 दलाल लावून गाडी बनवली.
म्हणून ही क्वालिटी आणि चमक, तेल टाकून तरी निथरून जाईन अशी हिला क्वालिटी म्हणले.
काय घाबरू, काय घाबरू नका मामा.
हिला म्हणते प्युअर भावनगर क्वालिटी, 24 कॅरेट सोनं हे भावनगर
बरोबर
एवढ्या लांबून आल्या, 26 घंटे लागले तरी आज मी पोझिशन कशी आहे बकरींची पाहून घ्या.
क्वालिटीचा माल येतो,
बरोबर.
भावनगर क्वालिटीचा माल येतो प्युअर.
कान धरा, कान धरा, कान धरा, कान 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 धरा.
मित्रांनो, 22,000 प्रमाणे सौदा झाला.
आणि एक कस्टमर आपल्याकडे तिसऱ्या वेळेस आलाय, विचारा त्यांना तात्या याय पुढं किती वेळेस आले ते
किती वेळा आले ते विचारून घ्या
पुढे
विचारा.
मामाला.
या तात्या. तिसऱ्या वेळेस.
तिसरी वेळ आहे.
बरं, आता किती बकऱ्या केला तुम्ही काठेवाडी?
हा,
आता 5 घेतल्या, मागच्या बाळीत 9 नेल्या त्या,
या 5 काढल्या अजून
बरं बरं, अजून या.
अजून 5 काढले त्या आता हे.
बरं, तुमच्याकडे काठेवाडी शेळ्या तुमच्या वातावरणात बरोबर सूट आहेत का?
पाठा.
बराबर सूट झाली ते, मग पहिले नेलेले त्या, आता तिसऱ्यांदा न्यायला आला.
बरोबर, अजून तिसऱ्यांदा तुम्ही आता आले. बरोबर. मित्रांनो, आता एक कस्टमर तिसऱ्यांदा न्यायला आलेले. तुमचं गाव कुठलं म्हणलं तुम्ही प्रॉपर?
शिंगेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
शिंगेवाडी. बरोबर. तुमचं नाव?
तात्या चंदू सोलवणे.
बरं. मित्रांनो, यांचा मोबाईल नंबर मी देत नाही, कारण की कसं मोबाईल नंबर दिलेला मला माहिती लोक परेशान करतात. त्यांचा पत्ता दिलेला आहे, तुम्ही त्यांच्या पत्त्यावर जाऊन तुम्ही तपास करू शकता, जवळपास तुम्ही आजूबाजूचे असणार तर. या बोला,
चला मामा.
ये पहिला ना अजून. मित्रांनो, किती लोक आले तुम्ही एका गाडीत?
9 जण आहे.
9 जण आहे. बरं, प्रत्येकी शेळ्या घ्यायसाठी आले का? बरं,
उचल उचल खाली शिरी,
हे बघा, यांच्या शेळ्या चालल्या.
खाली शिरी उचल, पूर्ण पूर्ण उचल.
हां,
ऐ पण हे कुठले आहेत?
आपली
उचल हो खाली, खाली उचल मोर नाही आयला काय तू
उचलला का?
उचल नुसतं माग. चल की बाय, चल उचल माग ना.
उधर. हे बघ, उचल.
17,000 रुपये पाठा. थोडा विषय 17 जाऊ दे. नाही पुरत नाही तुम्हाला ते. द्या पाहिजे 17,000 रुपयांनी. फक्त बाळूमामाचं नाव घ्या, वापस नाही करायचा.
अजून 500-500 कमी, मी 17.5 बोललो होतो.
31 नाही, जाऊ द्या. 17.5 जाऊ द्या.
17,000 ना
17,000, 17,000.
मित्रांनो.
22,000 रुपयांची किंमत केली आका 22,500 रुपयांनी,
टाका गाडीत पाठा.
त्यांना त्यांची पुढ सोनू भाऊ, मला काय दाखवा तुम्ही पहिला.
त्यांना 17,000 रुपयांनी.
आकाश दादा, काशी पा फक्त या भावनगर जंगलच्या या म्हशी हे बा.
वस्तू एक नंबर आका दादा. लय लागणार आहे त्या मावल्या, लय लागणार आहे.
पहिल्याच वेतात या, पहिल्याच वेतात आहे.
हे बघा, मी पण पहिला येतात मित्रांनो.
फक्त गिऱ्हाईक तिसऱ्यांदा आलं म्हणून 17,000 रुपयाने पाटा दिला.
नान नाही करायचा.
फक्त पाहून घ्या. हे बा, गिऱ्हाईक तिसऱ्यांदा आलं, हे पाहून घ्या.
शेळी
बच्च माप आहे, शेळींचं माप.
काय खबर खाना खा.
टाक रे संजय, ओढ बकरे.
एक ती पाट नाही देत 20 ला.
मित्रांनो, या पण त्यांनीच घेतल्या.
फोटो काढून घ्या एक, फोटो काढून घ्या मामा.
हा, फोटो काढा ये.
आ मामा इकडे या.
ए, फोटो काढा, फोटो.
माहिती की म्हणजे आता असं आहे का?
चला, तात्या, या इकडून. फोटो काढा इकडं. इथं धरा, इथं धरा. धावण. अहो, धावण धरा, धावण. ए, धावण धरा, ए.
आता या कोणी घेतल्या? या कोणी घेतल्या आता?
चला, मालक, बाबा घ्या इकडं. हे मालक आहे.
चल यांच्या बकरे धर.
हे मला घेत.
हा.
तुमचं नाव सांगा.
मेघराज गौतम मिसाळ,
मेघराज गौतम मिसाळ. तुमचं बी गाव?
शिंगेवाडी.
शिंगेवाडी, तालुका माढा.
शिंगेवाडी. बर.
पण वस्तू आका दादा नांद नाही करायचा, भावनगर क्वालिटीचा.
हो,
एक नंबर क्वालिटी.
हा
आपण शेळ्या टाकल्या पाच, अजून परत या पाच टाकताय.
थोडा शेळ्या खाना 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 देऊ टाकून.
हे बघा, या पाठी घेतल्या, त्या शेळ्या घेतल्यात.
उचल. तुलिया. धर. उचल.
वस्तू बी काढली. वस्तू चेहरा पट्टे पहा पहिले तुम्ही, चेहरा पट्टे.
कोण आला लगेच आहे.
बरं बोला.
जोडच्या तिथं गेला बरं, तिथं जोडच्या त्या पहिला.
आता जेमतात बसतच नाही.
कसं तर पाहुणे अजून गाडीत बकरा आहे.
हे पाठ बघा मित्रांनो, गोडी एक नंबर आहे. जणून जाईल तेवढं लवकर. गाण चालू आहे तिला.
रुमाल सोडे माझा.
कळेल
कशाला?
राहू द्या, काय करतो?
लागत नाही. हा,
चप्पल का गेले त्यांनी.
चला या पुढे.
तो जर मागे तीन म्हणजे लागून पडणार. बघा मित्रांनो, या शेळ्या
जरा बकऱ्या जरा.
जय बाबा.
जरा बकऱ्या जरा. कान जरा. इकडून दोन, इकडून या दोन जरा.
या आता तीन घेतल्या, त्याच्यात मित्रांनो दोघांना एक एक बच्चे लावून दिलेले आहे. ही गाभण आहे. या आता सौदा झाला 19,000 प्रमाणे.
हे आपल्या नांदगावकडचे, माझ्या जुन्या गावाकडचे, मी राहणार नांदगावचा आहे, बरोबर का?
हा हो बरोबर.
हे गावाशिवायचे असल्यामुळे आहे ना, इंच्यात आपण म्हणजे काहीच केलं नाही, एक घरासारखं त्यांना प्रेमापोटी देऊन टाकले.
हां, बरं बरं. कुठलं गाव तुमचं? मांडवड, तालुका नांदगाव आहे का?
हा, ते बाबाचे जोडीदार आहे, त्यांना आपला स्वभाव माहिती आहे, आपली क्वालिटीची त्यांना पुरी गॅरंटी.
बरं, हो, बरोबर. बरं, कोणी घेतलं या? नवनाथ कदम. चालेल. कशा घेतला आता या? 19,000ने. शेळ्या वगैरे कसं वाटलं भाऊ? चालू गाडी आलेली, गाडी तिकडे उभी आहे.
चांगले असं तर चांगला सांग,
चालेल, ठीक आहे मित्रांनो. ही गाभण आहे इकडची. यांच्या कासी बघा खाली. दादू, कासी दाखव. या बघा.
बाका दादा, ताज्या जणेल शेळ्या, दोघी शेळ्या ताज्या जणेल ह्या पाहून घ्या.
हो.
बोलल्या जाणे.
हे गाभण आहे, हे पाहून घ्या गाभण शेळी.
ही गाभण. बरं.
80 10 80 10.
मित्रांनो, या तीन शेळ्या चालल्या आता नांदगाव भागात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अजून परत तीन शेळ्या घेतल्या बाबांनी. गाडी भरली होती.
45ला दोन घेतल्या बघा.
हा, या 45ला दोन घेतल्या.
थोडा घेतला तो आका दादा आता काढून.
मित्रांनो, हा जोडा घेतला यांनी 45ला.
ही एक परत तात्याने टाकली.
हे तात्याने परत टाकले.
30 30.
हिची कास बघू द्या. 30ला घेतले.
म्हैशी ती बच्चे बांधले, पाच बच्चे बांधले तिला, पाच सहा बैल पाहून घ्या.
हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो,
फोटो काढा या अजून. म्हैशी ती गरीबची
बघा.
पाहिली काय? एक नंबर.
हो मित्रांनो, ही 30ला घेतली, ही 45ला दोन घेतल्या. तुम्ही बघू शकतात.
30,000 रुपयाला दिली बकरी, उपाशी आहे, गाडीत धरली ती.
हां,
हो, बकरी एकच नंबर बकरी ती. फक्त नावावर चालल्या त्या पूर्ण. आता तुम्हाला सांगतो, त्या 10 आणि या 13 शेळ्या चालल्या आपल्या त्यांच्या गाडीत.
13 शेळ्या का?
त्या 3 16 16 शेळ्या.
हां, बरं.
दोन्ही.
बरं का, इकडे पहा तुम्ही. फक्त एक काम करा, तुमचे बी जाऊ द्या आणि 20,000 रुपयांनी बकऱ्या द्या फक्त. जाऊ द्या, जाऊ द्या, 20 नी देऊन टाका बकऱ्या, जाऊ द्या.
काय सोनी?
बाळू माझा फक्त तुला भाऊ नाही करायची फक्त आपल्याला, बाकी नाही व्हायचं.
बरं, 22 नाही, 22 नाही.
द्या, जाऊ द्या, 20 नी द्या.
आवाज.
अरे तुम्ही द्या मन मोकळ्यापणाने द्या त्याला, भाषा जाऊ त्याला.
काय आहे त्या बकरी बी ना माल बी ना.
21ची नका, 20,000 रुपयांनी.
जा, मनापासून दिला का जा.
बघा बकऱ्या, प्युअर भावनगर क्वालिटी. या भावनगर जंगलच्या 24 कॅरेट सोनं म्हणते याला. 24 कॅरेट सोनं आहे ती. 13-12 बार ठेवत नाही आपण, 13-12 क्वालिटी ठेवतो, क्वालिटी जिंकतो.
तुम कहाँ से आए?
भैया से मेरी दो तीन बार बात हुई है, पर वो मेरा दोस्त है बम्बई का आरिफ, वहाँ कर गए ना तुम्हारे।
तुम्हारा आरिफ है, ये अपना संभाजीनगर का इसका मित्र है तुम्हारा.
आरिफ, आरिफ बहुत बहुत बड़ा खिलाड़ी है आरिफ।
काय ते संभाजीनगरचा तो
बरी में बोत्या डबल हड्डी माल येतो, 13-12 माल नाही ठेवत आपण. क्वालिटी आणतो आणि क्वालिटी जिंकतो. लोक एवढ्या लांबून यायला येड आहे का माझ्याकडं? लांबून लांबून कस्टमर येतात. कुठले आहे तुम्ही?
अनसिंग, वाशिम जिल्हा.
जिल्हा?
वाशिम.
तालुका?
वाशिम.
वाशिम.
विदर्भ.
किती किलोमीटर भरलं तुम्हाला?
350 किलोमीटर.
350. काय वाटलं तुम्हाला चाळीसगावला येऊन सण क्वालिटीमध्ये?
बकऱ्याची क्वालिटी अत्यंत उत्तम आहे.
क्वालिटी कशी वाटली शेळींची?
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर ना? दादा, तुम्हाला हे घेणार आहे.
नंबर एक.
आकाश दादा, क्वालिटी कस काय वाटली?
नंबर एक.
नंबर एक ना?
हो.
माल कस काय?
नंबर एक माल आहे.
डबल हड्डी माल आहे पूर्ण, एक नंबर.
वडा पुढं वडा सांग थोड्या अशा वडा पुढं.
मोटर चालू करायला पुन्हा नाही काय ना.
कुठून आले तुम्ही?
कोणले सांगलं होतं?
मी लोणी. लोणी, जिल्हा संभाजीनगर.
विचार बरं
संभाजीनगर.
हा मालिक.
काय भावाने घेतल्या शेळ्या?
19 लाख.
19,000नी. काय वाटली क्वालिटी शेळींमध्ये?
चांगली क्वालिटी.
काय माहिती यावर काय जाईल आळ भरायला.
नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी ही चाळीसगावला चालली आहे. आम्ही ऑन the way आहेत गाडीमध्ये. शेठ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
बरं, गाडी आज लेट झाली कारण
आपलं ड्रायव्हरांचे जे मालकाचे जे जेवढे ड्रायव्हर आहे 11-12 गाडींचे, त्यांच्या मेन ड्रायव्हरच्या पोऱ्याचं लग्न होतं, त्याच्यामुळे समजा ड्रायव्हरांनी गाड्या बंद ठेवलेल्या होत्या.
हा. बरं. हा. हा का?
हो, दोन भरोसे होतं. कालचं लग्न होतं तरी आपल्याला गाडी आज भरायची होती सोमवारी.
हा. बरोबर.
बरोबर आहे, असं 2 वर्ष चालू होतं.
हो हो.
त्याच्यामुळे ना एक ड्रायव्हर म्हणला चल जाऊ दे, मधुभाऊ भरून घेऊ.
बरं.
हो, लग्न करून आल्यावर गाडी भरली ती रात्री 8 वाजता.
हो, रात्री 8 वाजता.
हो, नाही तर सोमवारी सकाळी भरायची ती आकाश दादा.
बरोबर. तर किती शेळ्या आपल्या गाडीमध्ये?
असा हिशोब. आपल्या गाडीमध्ये 80 शेळ्या आहे टोटल.
80 शेळ्या.
हो.
80 पैकी आपली किती?
80 मध्ये 65 गाब नाही, 15 दुधाचे.
हा. 15 दुधाचे आहेत.
हो.
65 गाबणे आहेत.
हो.
अच्छा, बरं. आता केव्हा निघाली गाडी?
गाडी रात्री 8 वाजता भरून निघली.
हा.
हायवेला लागत लागत रात्री 11 वाजून गेले.
हा का?
हो.
बरं बरं. मित्रांनो, क्वालिटी वगैरे कसं असणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळी दिसणार आहे. खरेदी करायचं असेल तर लवकर कॉन्टॅक्ट करा. अशी क्वालिटी मित्रांनो पुन्हा पुन्हा येत नाही. क्वालिटी चांगली दिसली व्हिडिओमध्ये. आता आपण तुम्हाला लाईव्ह तर दाखवणार आहे कसं
10 दिवस लागले आकाश दादा खरेदीला, 10 दिवस.
10 दिवस का?
हो, ते मी 2 दलाल मिळून खरेदी केली, 2 दलाल या गाडीला.
हा. हा का?
हो.
बरं, मित्रांनो 10 दिवस लागले खरेदीला.
हा, हॅलो.
चालेल, दाखवतो. मित्रांनो, हा नवीन टोल नाका झालेला आहे धुळे चाळीसगाव रस्त्यावरती, बोरवीर गावाच्या शिवारात. नवीन हायवे बनलेला आहे, 4 लाईन एक नंबर टॉप टॉप बनलेला हायवे.
आता शक्यता करून नाके दादा काम ना बकऱ्या निघाला लय अडचण येते.
हा, सध्या काम थोड्या
खूप खूप अडचण येते. 2 दलाल सोडले जंगलात आका दादा.
हा.
हा, गाडी झाली ती बी 10 दिवस लागले कम्प्लीट.
हा.
24 कॅरेट सोनं आकाश दादा आहे.
आका दादा, जागेवर अशी ती ना ती गरीबची गाय आहे ती.
याला म्हणते माल पा, तेल टाकाल तरी नितरून जाईल. क्वालिटी एक नंबर क्वालिटी सोन्याच्या अंगठ्या.
पाय
हे बघा मित्रांनो.
या पा म्हशी
तुम्हाला इंच इकडे गावान असताना धावला ते.
हो हो,
पावरवाल्या
तिला तिला
हो,
जनली का?
येईल म्हणते 3-3 लिटर वाल्या
कालच चालली ती,
जनेल जनेल
ताजी
कालच जणले
हो,
झालेले आहे.
ही
बा
ताजे जनेल
काय एवढं मोठं बाहुलं आहे.
गाभण आहे ती.
शेळ्या, ताजे जनेल.
इंचर बोनी केली ती आपण.
3 लिटर वाली
हो,
तिला घे वटी
या बाय, या गाभ ना पा.
एक नंबर क्वालिटी.
वर मध्ये लोट तिला पहिले वर कान वर
या अशा पाटा आहे आका दादा 14.
14 पाटी का?
हा, पहिल्या
पहिल्या जातात गाबण्या
जाऊ
येतात पावर पा.
गाबण्या पहिल्या जातात.
जरा हे पकडे जरा
संजू त्या साईड बरं आहे.
म्हणजे इकडून होय तू दरीला
ती बा म्हणते एक नंबर आहे गाभण बोडी.
हे बा ताजी जनेल
हे पण झाले.
हे बा जनलेला आकाश दादा.
तिकड तिकड
बापरे,
हे बघा. हा,
ही बा गाभण म्हैस.
धर संजय.
हिला म्हणते भावनगर जंगलची क्वालिटी, 24 कॅरेट सोनं.
गाभण गेली बा.
हल्ला तर आला तर आला. पाय गरीबची म्हैस आका दादा पावन.
पाच शेळीला पावर बा.
या शाळेत त्याकडे आम्हाला 3 लिटर दूध.
हे बघा.
तिला म्हणते 3 लिटर, 3 लिटर वाले क्वालिटी. एक नंबर शेळ्या
पाया या कच्च्या आका दादा
हो,
कच्च्या फक्त शेळ्या उपाशी लटकल्या शेळ्या उपाशी.
15-15 दिवसाच्या, पण माप नाद नाही करत आका दादा.
गाडी उशिरा झाली ना आज.
हो, 10 दिवस लागला आका दादा, काय करणार आहे?
गाडी उशीर झाला.
2 दलाल सोडले त्या पाहिजे, 2 दलाल
हो
हे बा पहिल्या वेताच्या गाबला फाटा, पहिल्या वेतात गाबना. हे बा
पाहून घ्या माप पा. अजून दुधाचे दात
हो
बा फाटा
बच्चे बरे, दात बी
हो ना.
एक नंबर क्वालिटी.
करेल, दुधाचे दात बच्चे. काय पोझिशन आका दादा, ताजी झाली
हळूहळू ही बा जाणेल आहे ही पण
या ताज्या झालेली आका दादा.
हे हे हे, हे, हे.
दुधाची ताजी जाणेल.
वल्ले बच्चे जिनला
ही बी ताजी जाणेल.
हे बघा मित्रांनो,
ताजी जाणेल आहे बा.
बा बोकड बोकड बा बोकड.
बोकड बा
बोकड बिंदात असेल किंवा दोनदा असेल.
बोकड आहे बा
दुधा दात बच्चे.
हा, दुधात असेल.
एकदम मस्त, एक नंबर आहे.
हो, दुधा दात बच्चे अजून दात बी करेल नाही. हे बघा दुधाचे दात बच्चे अजून दात बी करेल नाही.
हो, दुधात मित्रांनो, दुधाचे दात.
इथपर्यंत वाढला बाय तो.
बरोबर.
तो मागच्या गाडीला आणला होता का तेवढा येईल तो लंबा
तो दिला ना वाटतं आपण.
हे बा ही घे रे गाभण.
हो, दिला तो.
दिला तो.
वस्तू
तो 41,000चा दिला नागपूरला मागच्या मंगळवारी.
हा का?
5 शेळ्या आणि एक बोकड.
हा, बरोबर.
41,000चा बोकड होता. बा क्वालिटी
वस्तू पा का
हो, बरोबर.
चमक वस्तू एक नंबर आहे.
का दादा
हो, हे पण बघा मित्रांनो,
पट्टे
क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
बाय गरीबची म्हैस.
हे पण बघा, हिचे काच बघू द्या.
हिला म्हणजे म्हैस गरीबची पा वस्तू.
बरोबर.
शेळ्या फक्त उपाशी आहे. थोडा थोडा चारला ना भारी वाटत.
काय शेळ्या
हे पण बघा पाठ मित्रांनो, केवढी भारी होती.
बाय पा
वस्तू
हे बघा वस्तू.
बापा आका दादा
हा क्वालिटी वस्तू म्हणजे वस्तू एक नंबर, लांब लचकपणा क्वालिटी.
बरोबर. हे बघा,
हा वस्तू आका दादा
हे पण बघा मित्रांनो, हे पण बघा.
पाया प्युअर काळे वगैरे आका दादा.
हे बाबूची गाभण.
बापूची बापूची दावरे पाटा आका दादा.
हे बघा, पाटा बघा, तिकडे पाट चालली ती.
एक नंबर क्वालिटी प्युअर. एक मोरी.
मित्रांनो, गाडी जसं तुम्हाला काल जी गाडी आली होती ही सोनू चव्हाण यांचीवाली, जवळपास मी होतो थोडा सौदे वगैरे शूट केले. नंतर मला देखील अर्जंट काम होतं म्हणून मी त्याच्यानंतर चालला गेलो घरी. तर मग आता दुसऱ्या दिवशी इथं आलेलो आहे, कारण की मित्रांनो ज्या शेळ्या राहिल्या आहेत त्या देखील तुम्हाला दाखवायचं गरजेचं होतं, कारण की मी अगोदर जे तुम्ही पाहिलं, आता हे तुम्ही सगळे सौदे पाहिले. सौदे जोपर्यंत कस्टमर होते तोपर्यंत मी थांबलो, कारण की मला देखील अर्जंट काम असल्या कारणाने मी लगेच घरी चालला गेलो होतो. तर आता दुसऱ्या दिवशी आलेलो आहे, खास तुमच्यासाठी जो माल उरलेला आहे तो तुम्हाला दाखवतोय. तर कसा माल उरलेला आहे आणि माझ्या गेल्यानंतर काही शेळ्यांनी दिल्या आहे का, जर दिल्या असेल ते आपण तुम्हाला दाखवतो कशा शेळ्या दिल्या, काय दिलेल्या आहेत. तर चला सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती माप होतं आपल्या गाडीत?
माप टोटल 70 चालू गाडीच्या आणि पहिले 11 81.
असं टोटल 81 होत्या.
81.
बरं, आता काल माझ्या डोळ्यासमोर काहीतरी आपण 16 एक विकल्या वाटतं.
हो, आपण बार्शीवाल्यांना शेळ्या दिल्या आकाश दादा.
कशा कशा द्यायचं? हां
पहिलं 22,000 रुपयांनी 5 दिल्या, नंतर 5 पाटा 17,000 दिल्या आणि त्याच्या आधी मी जुन्या शेळीतली एक शेळी दिली ती त्यांना, बरोबर 11 शेळ्या त्या.
हां हां
पुन्हा त्यांनी अजून 3 शेळ्या घेतल्या. घरी जायच्या टाइमला त्यांना ती पिल्लावाली आवडली, ती 30,000ला दिली आपण एक 2 पिल्लावाली बुच्ची बकरी आणि 2 45च्या दिल्या, एक लाल भुरी आणि एक काळी पाट, 2 45ला.
हां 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 बरोबर.
म्हणजे त्या त्यांनी टोटल घेतल्या 11 आणि 3 14 त्यांनीच घेतल्या आणि 3 नांदगावच्या पुढे मांडवळला गेल्या त्या 17 17.
14. बरं,
आणि परत तुम्ही चालले गेले 2:30-3 वाजता घरी.
हां
त्याच्यानंतर एक कस्टमर आलं वाशिमवाले, त्यांना 6 शेळ्या दिल्या आकाश दादा मी.
बरं,
23 शेळ्या त्या आपल्या विकल्या काल.
त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे, ज्या दिल्या त्या.
हो, 23 शेळ्या त्या विकल्या आणि काल संध्याकाळी या ऑनलाईन दिल्या आहेत 5.
या
या ज्या 5 आहे नागपूरवाल्यांना दिल्या.
या का?
हो, या इथून इकडे 5. या मागच्या मंगळवारी पण मी 21,000 रुपयांनी 5 दिल्या होत्या.
हो या त्यांनाच का?
बल्लू शर्मा म्हणून नाव यांचं, बल्लू शर्मा.
हां बरं, मग आता
हो, नागपूरचे आहे ते प्रॉपर. आता या 5 दिले मी 19,500 प्रमाणे दिले. हो, 5 आज संध्याकाळी जाणार आहे.
19,500 प्रमाणे.
50,000 टोकर आलाय त्यांचा आपल्याला.
बरं,
मागच्या आठवड्यात पण 5 शेळ्या दिल्या. आपल्याच गावातली गाडी पाठवायची नाही, ते दोघं वेळेस माझ्या भरोश्यावर माल घेतला.
तर ते येत नाही इथं? बरं,
मागच्या मंगळवारी 21,000 घेतला, पहिलं पूर्ण पेमेंट पाठवलं आणि मग शेळ्या भरवून पाठवल्या.
हां
आज पण त्यांचे काल 50 टोकन आलं संध्याकाळी आणि आता राहील पैसे आता मारणार आहे थोड्या वेळात आणि पूर्ण आज गाडी जाणार आहे.
हां
सुनील आगोने म्हणून आपले बाबा आहे, सुनील बाबा आगोने, त्यांचा कॉन्टॅक्ट झालाय त्यांच्याशी.
सुनील बाबा, हां बरं, आता 5 शेळ्या ते घेऊन जातील परत.
हो हो, या गाडीत जाणार आहे आज.
बरं, आता बघू द्या त्यांना कशी क्वालिटी दिली तुम्ही.
19,000 प्रमाणे दिले. हे बघून घ्या, बघून घ्या क्वालिटी.
हे बघा, बघून घ्या त्या.
पहिल्याच वेळात आहे या तिघी, तिघी पहिल्या वेताच्या आहे बा, तिघी पहिल्या वेताच्या पाठ आहे.
बरोबर, बघा पहिलं तसं ते. हो, आणि दुसऱ्याची मशीन बघा बघा.
आणि ही दुसऱ्याची आहे गाभण आणि ही पण दुसऱ्या तिसऱ्या मध्ये आहे बा, डबल हड्डी.
बरं, ही थोडी कच्ची, हां, पण मोठं माप आहे ते.
हो, आणि ह्या ज्या आहे ना, या आत्ता दिल्या आपण सकाळी.
बरोबर, या इकडच्या दोन, हां सकाळीच.
हो, आत्ता 12-12:30 वाजता.
बरोबर,
या ज्या आहे या गेला आका दादा वैजापूर पशी गेल्या.
वैजापूरपाशी.
हो, वैजापूर पशी. या 19नी दिल्या दोघं, 38,000चा जोडा.
बरोबर, तर मित्रांनो, आता ह्या पण शेळ्या तुम्ही बघू शकता. ह्या कसा दिला हा जोडा?
कोणता?
हा जोडा.
यो 19ला एक, 38,000चा दिला दोघं जोडा.
दोघं आडून.
38,000ला 10,000 इसार दिला. हे बघ, खिशात अजून पैसे आत्ताच दिले त्यांनी.
हां,
आणि त्यांचा आपण व्हिडिओ पण काढलाय, माणसांना दिले हे बघा.
बघा मित्रांनो, शेळ्या विकत्या आहेत.
तर आपण व्हिडिओ पण काढलाय त्यांचा, हे बघून.
हो.
यो जोडा दोरी त्यांच्या हाताने बांधून गेले, उद्या येणार आहेत घ्यायला. हे बघा,
मित्रांनो, काम भरोशावर चालतं. आता बघा, त्यांच्या हाताने बांधून गेले, पैसे पण देऊन गेलेले आहेत.
हे बघा,
तुम्ही
वडा पुढे वडा थोड्या अशा.
बघा, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
चला, 19ला 19,000नी. काय वाटली क्वालिटी शेळींमध्ये? चांगली क्वालिटी.
हे बघा मित्रांनो, कुठल्याही प्रकारे खोटं नाटा व्यवहार होत नाही. जे ते समोर आता या शेळ्या दिलेल्या आहेत म्हणून तुम्हाला दिलेलंच सांगू. आता बघा त्यांच्या शेळ्या
टोटल आकाश दादा 31 शेळी विकली मी.
31 का?
23, 23 आणि 5 28, 28 आणि 2 30.
हां,
आणि रात्री एक धुळेवाले आले होते, त्यांना 22,000ला दोन पिल्लावाले दिली.
बरं बरं, तो शूट नाही केला.
हो, टोटल 31 शेळी विकली.
हां, टोटल मित्रांनो 31 शेळी विकलेली आहे.
क्वालिटी खूप सुंदर येईल होती आज, एकच नंबर क्वालिटी येईल होती. आता तुम्हाला भारी काम ना शेळ्या धावतो अजून.
अजून मित्रांनो, आता बघा ह्या विकल्या. आता बरंच बरंच लोक काय म्हणतात की वरचा माल विकला गेला असं, तसं काही नसतं, ज्याची त्याची चॉईस असते.
या सोडा रे.
आता यांच्या गाडीमध्ये ह्या वेळेस पहिल्या वेताच्या पाठी भरपूर आल्या त्या, तर बघा ह्या पण त्यांनी पहिल्या वेताच्या पाठी दिलेल्या आहेत.
हा बा क्वालिटी.
आकाश दादा, जोडा पाहून घ्या कसा आहे.
आता बघा हा माल गेलेला आहे.
एक नंबर जोडा आहे. पाहून घ्या पाटा, सोन्याच्या अंगठ्या या.
हां, बघा त्याच्यानंतर बघ, हे बघा या पण बघा, आता हा दिलेला माल आहे.
भावनगर क्वालिटी म्हणजे आकाश दादा पा वस्तू.
आता तुम्हाला बांधला जो उरलेला माल तो पण तुम्हाला दाखवतो, तो पण वरचा.
हो, आमचा विषय असा राहतो, आता या दिल्या मला इनला कोणी वाढवा पण पैसे दिले तरी बदलू शकत नाही, जबानला बट्टा जाणार नाही सोनू चव्हाणच्या.
बरोबर बरोबर
मागच्या आठवड्याला पण त्यांनी फोनवर पैसे मारले आणि माल पाठवला. आता पण आज संध्याकाळी भरायचे आहे त्या.
बरोबर. हे बघा मित्रांनो, हे बघा दिलेलं आहे.
हो, आज मंगळवार आहे तुमचा.
पाहून घ्या क्वालिटी.
या बाया म्हशी या पण त्यांना तांबडा कलर खूप आवडतो आकाश दादा, तांबडा कलर.
हो, हे बघा. हो हो, चालतं. आता आपण गाभण बांधून दाखवू.
हो का ना दादा तुम्हाला बांधून.
तर मित्रांनो 30-31 शेळ्या विकल्यानंतर देखील तुम्हाला हे जी क्वालिटी बघायला भेटते, तर याच्यात म्हणायचं काम नाही की खालची असं, कारण की मित्रांनो लोकांनी घेताना काही लोकांनी पाठी घेतलेल्या आहेत, काही लोकांनी दुसऱ्या त्याच्या काही किंवा काही लोकांचा बजेट कमी असतो, त्यानुसार काही लोकांनी छोटं माप घेतलेलं आहे. आता जे मोठं माप आहे, हे मोठं माप मित्रांनो इथं वरून आहे, तुम्हाला बघायला भेटेल. तुम्हाला खाली कासी पण बघायला भेटेल, बघू शकता तुम्ही कासी वगैरे. तुम्हाला माप पण बघायला भेटते, केवढं माप आहे मित्रांनो. हे बघा तिकडनं सोनू भाऊ उभे आहेत, माप बघू शकता तुम्ही केवढं माप आहे. हे बघा शेळ्या. तर चला तुम्हाला पुढून चेहरापट्टी पण दाखवतो शेळींची.
एक नंबर क्वालिटी राहिली अजून, प्युअर भावनगर क्वालिटी, सोन्याच्या अंगठ्या आहेत या.
हे बघा,
दोरीचा कुमाटा कर ना बाहेर.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी एक नंबर.
काही नाही का गाय म्हणे.
हे बघा मित्रांनो,
क्वालिटी म्हणजे क्वालिटी आकाश दादा.
हे बघा मित्रांनो, अजून अशी अशी हा इकडचा मला हा कवडी शिंगडी एकदम.
ह्यो माल पूर्ण दुसऱ्या तिसऱ्या मध्ये बरं का, पुरा दुसरा तिसरा दुसरा तिसरा मधला आहे.
इकडे
आणि
हे पा कवळे,
बघा,
त्या दादूने पकडल्या त्या पहिल्या पहिल्या याच्यात आहे.
या पहिल्या पहिल्या मध्ये दोन
हे बघा मित्रांनो, हे तर एक नंबर क्वालिटी.
हो, अशा अशा वरतीला थोड्या मोकळ्या, बाकीच्या गाव ना तिकडं आहे, त्या पण धावतो मी तुम्हाला.
हे बघा.
4-5 मोकळ्या गाव धावण आज एकच आहे.
हो बरोबर. तर दुधाच्या किती आपल्याकडे आज?
दुधाच्या 10 एक आहे, त्या पण बांधून देऊ आपण, त्या पण बांधून देऊ तुमच्या.
काय पण दाखवशील ना? बरं ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी गाभणी दाखवतोय. बघा गाभणींची क्वालिटी, सुपर क्वालिटी, काय टेन्शन नाही. हां इकडे अशा हे बघा मित्रांनो, या पण आहेत, या थोड्या कच्च्या आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा.
घ्या इनला घ्या दादू, इनला घे रे,
चला आता यांना दाखवा मला, सोडून सोडून दाखवा.
घे एक एक घ्या अशी.
हा ना, सोडून सोडून बघा मित्रांनो, अजून पण असं माप आहे, जे लोकांच्या नजरेतनं माप सुटतं ते तुम्हाला दाखवायचा
तू मोठ्यावर
शेळ्या
प्रयत्न करतो. हे बघा.
तोलावरची शेळी.
हो बघा मित्रांनो, घ्या दुसरी, हे घ्या सोनू तुम्ही.
धर. एक नंबर क्वालिटी आकाश दादा, प्युअर भावनगर.
बा ओरिजिनल भावनगर. पाहून घ्या माप
सोड तू दावण देत नाही,
हे बघा,
शेळीचं, तोलावरची शेळी पाहून घ्या.
हे बघा, बरोबर
हळूहळू थोडं थोडं. माप अजून एक नंबर आकाश दादा, क्वालिटी म्हणजे क्वालिटी
बरोबर. हे पण माप बघा मित्रांनो.
ही बा
वस्तू
बरोबर.
ही पा एक तोलावरची अजून
बघा मित्रांनो, ही पण क्वालिटी
क्वालिटी एक नंबर आहे आकाश दादा क्वालिटी.
पण बघा.
पाहून घ्या वस्तू दुसऱ्या मधीचे पाठ पाहून घ्या क्वालिटी.
ही बघा मित्रांनो पाठ, दुसऱ्या हातामध्ये पाठ आहे बघा, एकदम सत्री पाठ आहे, चेहरा पट्टी बघा एकदम.
शिंगडी बिंगडी पाहून घ्या एक मोरी
ही मोरी बघा.
डबल हड्डी माल आहे पूर्ण, एक नंबर क्वालिटीचा माल आहे आपल्याला.
डबल हड्डी
हो ही बघा क्वालिटी मोरीची.
पाहून घ्या गोलवाड.
गोलवाड बघा मित्रांनो, ही गोलवाड, ही भावनगरी एकदम क्वालिटीची बघा मित्रांनो. ही पण बघा क्वालिटी,
पाहून घ्या तोलावरची.
बरोबर. हे पण सोडा. हे बघा मित्रांनो अजून क्वालिटी.
पाहून घ्या इकडं वंडी
एक नंबर माल आहे, पाहून घ्या माप
हे बघा कवडे
माप
पा शेळीला एवढं
उची, उंच पूर्ण लांबी,
पा शेळीला, थोडी कच्ची शेळी फक्त, पण शेळी
फक्त कच्ची फक्त थोडी.
बरोबर.
वस्तू.
एक नंबर वस्तू आहे. पा तिसऱ्या येतात खूप साडी
ही पा तिसऱ्या मध्ये गाभण.
हे बघा.
तिसऱ्या होता त्या आकाश दादा. पा म्हैस गरीबाची गाय आहे ती.
हो हे बघा पाठ.
हे पाहून घ्या भावनगर क्वालिटी.
दुसऱ्याच होता त्या दुसऱ्याच जापेची क्वालिटी ना ते प्युअर भावनगर.
बरोबर.
हा जोडा आहे, एकच शिक्का जोडा आहे,
जोडा आहे दोघी
ही पण ते
दोघी जोडा एकाच घरचा आहे,
एकच शेळींच्या पाटा आहे त्या.
बरोबर.
एकाच घरचा जोडा आहे. ती सोडली ती
हे बघा मित्रांनो दोन्ही पाठ या.
दुसऱ्या येतात.
हे बघा माप डबल अड्डी.
शेळी कच्ची थोडी.
हो.
माप शेळीला एक नंबर.
दर दाबून
मित्रांनो, वजन आहे 50 किलोच्या पुढे वजन काढायची शेळी.
ही पा बुच्ची पा.
हे पण बघा.
ओंग्या शेळी केवढी डबल हड्डीची.
हे पण बघा, एक नंबर क्वालिटी.
ओंग्या क्वालिटी आहे.
हे बघा मित्रांनो, आत्ता कुठं तरी शेळ्या चरले आहे, पाणी पिल्या कसे दिसतंय बघ.
आपल्या बऱ्या वाटतंय आकाश दादा शेळ्या.
जेव्हा गाडी उतरली तेव्हा अजिबात लक्ष देत बसत
हा, लय
हे बा
नाही.
उपाशी होत्या शेळ्या.
एक नंबर क्वालिटी आहे अजून.
हो, मग हे काय?
पाहून घ्या पाठ दुसऱ्या मधीचे पाठ.
35 शेळ्या गाभाने माझ्याकडे अजून 35.
35. हा.
हो, 31 विकल्या, 35 गाब ना आणि 12-13 शेळ्या दुधाच्या आहेत.
हा,
पाहून घ्या वड्डी सोलावरची.
80चं माप पूर्ण आहे आपलं. का म्हैस
हे बघा.
गरीबची म्हैस आहे.
गरीबाची दुधाच्या बकऱ्या बांधणार आहे.
तर मित्रांनो, या दुधाच्या बांधलेल्या आहेत. बघू ते सोनू काशी वगैरे.
हे बा, एक नंबर क्वालिटी आहे दादा दुधाच्या बकरी.
हो, या बघा, हे बघा काशी मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो काशी. या बघा काशी. मित्रांनो, याच्यात काही ताजे झालेले आहेत, काही थोड्या जणून झाले आहेत, महिना 2 महिना. हे बघा, पण या
पाय लाल ताजी जणेल, दोघी ताजी जणेल.
लाल ताजी जणेल.
तुम्हाला सोयीस्कर किमतीत भेटतील मित्रांनो. किंमत वगैरे तुम्ही त्यांच्याशी फोनवर विचारू शकतात.
एक नंबर आहे म्हैसच्या म्हैस शेळी.
बरोबर.
10 आकार दादा जणेल.
10 आहेत ना?
हो,
बरोबर. मित्रांनो, 10ची 10 पट्टी आहे. तुम्हाला घ्यायचे असतील तर त्यांच्याशी फोनवर बोला. तुम्हाला हां, तर तुम्हाला हे 10, त्यांना सांगा आम्हाला दुधाच्या 10 घ्यायच्या म्हणा या, तर काय किमती वगैरे असतील तर तुम्हाला तशा भेटतील मित्रांनो.
एक नंबर क्वालिटी आहे, प्युअर क्वालिटी भावनगर क्वालिटीचा माल.
हे बघा, यांच्याकडे बच्चे वगैरे नसणार आहे, फक्त शेळ्यात मित्रांनो, काट्या शेळ्या बिना बच्च्याच्या दुधाच्या. सोडून सोडून दाखवा. हे बघा माप.
माप म्हणजे माप आहे, क्वालिटी.
पाहून घ्या माप.
हे पण बघा माप. बरोबर. हे पण बघा,
पाहून घ्या, पाहून घ्या गरीबची म्हैस
हे बघा मित्रांनो.
ताजी जणेले.
बरोबर.
ही पाय एक लाल तांबडी
टोटल का पण किती म्हणले तुमच्याकडे तुम्ही?
आता 35 शेळ्या गाब नाही, 35.
बरोबर. आणि दुधाचे 10.
दुधाच्या आहे. पाहून घ्या शेळ्या.
बरोबर. 45 आणि 5 एक लागवडीच्या भरतील.
हा, 5 5 7 8 लाख.
हे पाय लाल ताजी जणेल बरं का दादा.
आपल्याकडे बोकड पण आहे, घेऊन या.
हा बोकड पण दावायचा आहे, बोकड पण
पाहून घ्या ताजी जणेल शेळी,
हां, हो, बोकड पण घेऊन या, बोकड पण दाखवा.
दुधाच्या 10 देतो.
ही ताजी जणेल.
बरोबर.
हे बघा मित्रांनो, तुम्ही पाठी बघू शकता. दोघी पाठी पहिल्या वेताच्या पाठी तुम्हाला बघायला भेटतील. काशी बघू द्या. हे बघा, तोला आलेला मित्रांनो. पाशी काठी बघा, एकदम पाठी तोला झालेल्या आहेत.
पाहून घ्या दोघे तोलावर पहिला
पहिले येतात त्यांना
पहिल्या वेतात
येतात ते दोन दोन दाते फक्त
बच्चे आहे दोघी जोडा.
हे बघा,
पाठी.
अच्छा कुमाट्या.
बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला अजून मित्रांनो त्यांच्या जोडीचा बोकड तुम्हाला दाखवतो. हे बघा, एकदम कोणाला घ्यायचे असतील पाठी किंवा शेड्या बोकड बघा.
हे बा बोकड एक नंबर आहे का दादा. आदात बच्चा आहे.
हो, बघू द्या, बघू द्या, दात बघू द्या, दात बघू द्या.
आदात आहे, अजून दात पण नाही केला, दुधाचे दात आहे. हे बघून घ्या.
हे बघा मित्रांनो, दुधाचा दात आहे बघा, अजून दात केलेलं बी नाही.
हे बा, हे बा आदाताची वस्तू एक नंबर आहे, प्युअर भावनगर आहे.
बरोबर. हो, बरोबर.
छोटे शिंगडी, चेहरा पट्टी एक नंबर पाहून घ्या क्वालिटी.
हे बघा मित्रांनो,
एक नंबर बच्चा आहे, बच्चा म्हणजे बच्चा एक नंबर.
क्वालिटीचं बच्चा मित्रांनो. घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. काय दाम आहे वगैरे स्क्रीनशॉट त्यांना पाठवा की आम्हाला बोकड पाहिजे.
एक नंबर बोकड आहे पा वस्तू.
बरोबर.